भक्ती करणे आपल्या आयुष्यात एवढे जरुरी आहे का? का भक्ती करायला पाहिजे? भक्ती केल्याने काय मिळते आणि भक्ती जर नाही केली तर काय होतं? किंवा भक्ती करायला वयाची अट असते का हो? किंवा भक्ती करणे ही अंधश्रद्धा आहे का? चला, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न, भक्ती म्हणजे काय किंवा भक्ती या शब्दाचा अर्थ काय होतो? तर भक्ती हा भारतीय धर्मामध्ये एक सामान्य शब्द आहे, ज्याचा अर्थ आसक्ती, प्रेम, विश्वास, उपासना, धार्मिकता, विश्वास असा होतो. भक्ती आपण किती प्रकारे करू शकतो किंवा भक्तीचे किती प्रकार आहे? तर चला, भक्तीचे 9 प्रकार आहेत आणि ते कोणते आहेत हे आपण जाणून घेऊयात. पहिला प्रकार श्रवण भक्ती, दुसरा प्रकार कीर्तन भक्ती, तिसरा प्रकार स्मरण भक्ती, चौथा प्रकार पादसेवन भक्ती, पाचवा प्रकार अर्चन भक्ती, सहावा प्रकार वंदनीय भक्ती, सातवा प्रकार दास्य भक्ती, आठवा प्रकार सख्य भक्ती आणि शेवटचा म्हणजे नववा प्रकार आत्मनिवेदन भक्ती. असे हे भक्तीचे 9 प्रकार आहेत. तर अशा प्रकारे आपण 9 पद्धतीने देवाची भक्ती करू शकतो. भक्ती करणे ही अंधश्रद्धा आहे काय? भक्तीसुद्धा अंतर्मन व बहिर्मन एकाग्र करण्याचा व्यायाम आहे. माणसाला जर मन एकाग्र करता आले तर तो एकाग्रतेने अचूक निर्णय घेऊ शकतो. जीवनात अचूक निर्णय घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. अचूक निर्णयालाच सुख असे म्हणूया, कारण एकाग्रतेच्या अभावामुळे घेतलेले निर्णय बराच वेळा बिनचूक नसतात. त्यामुळे बरेच दुर्धर प्रसंग उद्भवतात. यालाच दुःख असे म्हणतात. आमचे तर म्हणणे असे आहे की आबालवृद्धांनी भक्ती करावी, मात्र भक्ती करताना त्यात एकाग्रता नसेल तर त्या भक्तीची किंमत अध्यात्मातही शून्य आहे. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात ऐकूयात आपण एका छोट्याशा अभंगामधून. माझे नी अनुसंधान विन स्नान संध्या जप होम ध्यान, ते सर्वही अधर्म जाण मज भजन ते नव्हे. म्हणजे संधान नसेल तर केलेले वरील सर्व प्रकार निष्फळ आहेत. संधान साधण्यासाठी एकाग्रता आवश्यक आहे आणि एकाग्रता येण्यासाठी आमिषाची आवश्यकता आहे. म्हणून भक्ती करा, देव तुमच्यावर प्रसन्न होईल हे आमिष दाखवले जाते. देवाचे नाव म्हणजे भक्ती म्हणतात त्याला. देवाचे नाव घ्यायचे श्रद्धेने, त्याला देव पावन होणारच ना हो. मग देव आपल्यावर प्रसन्न होतो, आपली कामे छान करतो, आपले दुःख देतो सारून कुठल्या कुठे. म्हणून त्याशी भजावे, रूप ध्यानाशी आणावे, एकाग्र चित्त होऊन जावे त्याच्या भक्तीत. देवाची भक्ती करताना एकाग्रता नसे मना, काही उपयोग नाही जाना भक्ती करून. भक्तीने साधावी एकाग्रता, त्याचे रूप मनी धरावे आता. मुखाने नामस्मरण करता भक्ती घडे. भक्तीमुळे आपल्याला ईश्वराची कृपा बळे, त्याच्या आशीर्वादाचे फळी नक्कीच मिळतात. भक्तीचे शास्त्र. भक्तीमुळे अहंकार जातो, भक्तीने संयम वाढतो आपल्या मनाचा. संयम सूचकता आहे जीवनाशी आवश्यकता. जीवनाचे निर्णय अचूक घेणे, स्वतःचे आणि इतरांचे नेतृत्व अचूक करणे भक्ती ताकद देते. भक्तीमुळे येते सात्विकता, तेने आपली वाढती सहनशीलता, आपल्या अंगी क्षमता येते निर्णय घेण्याची. भक्ती हा व्यायाम मनाचा, एकाग्रता हा सिद्धांत, तिच्यामुळे जीवनात परिपक्वता येते. भक्तीमध्ये संधान साधता म्हणजे असे एकरूपता, एकरूपतेने वाढते क्षमता आपुल्या मनाची. ज्याचे मन होई बलवान, सात्विक आणि होई शहाण, मग तो घेई दूरदृष्टीने निर्णय आपुल्या जीवनाचे. निर्णय घेता आले बिनचूक तर तो जीवनात यशस्वी पाक. मग घडे त्याच्या मनासारखं, त्यासी म्हणूयात सुख. त्या सुखासाठी करतो आम्ही अनेक गोष्टी, त्या बिनचूक होण्यासाठी भक्तिरूपी व्यायाम करावा.
भक्ती करण्यासाठी किती वय पाहिजे? भक्ती करण्यासाठी वय, रूप, जात, भेद चालत नाही. अगदी लहान चिमुरडे भक्त प्रल्हाद, ध्रुवबाळ यांनी सुद्धा देवाची भक्ती करून देवाला प्रसन्न करून अढळपद प्राप्त केली. तर भक्ती करण्यासाठी कोणतंही वय लागत नाही. असं नाही की तुम्ही 50 वयाच्या पुढं गेले आणि मग तुम्ही भक्ती करायची नाही. एकदा का आपल्याला समजायला लागलं की आपलं जीवन काय आहे, आपल्याला जीवनात काय करायचं, आपलं आयुष्य चालवणारा कोणीतरी आहे, तेव्हापासूनच भक्ती करायला सुरुवात केली पाहिजे. जर आईवडील भक्ती करणारे असतील तर मुलं आपोआप भक्ती करतात. आणि भक्ती ही लहान मोठ्या सगळ्यांनी केली पाहिजे, स्त्री पुरुष. कारण आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे? मोक्षाकडे जाणे. आणि ते कसं आपण प्राप्त करू शकतो? तो भक्तीने. भक्ती केली तर आपण देवाला प्रसन्न करून घेऊ शकतो. भक्ती केली तर आपल्याला आपलं आयुष्य कसं जगायचं आहे, आपल्यात एकाग्रता येते, बिनचूक निर्णय घेण्याची क्षमता येते. तर अशा प्रकारे भक्ती करण्यासाठी अजिबात अट नाही. त्यामुळे जे आपले आईवडील सांगतात की तुमचं काय वय आहे का भक्ती करायचं, अजिबात ऐकू नका. भक्ती करण्यासाठी वयाची, जातीची कोणतीही अट नसते. तुम्ही कोणत्याही वयात भक्ती करू शकता. तर चला, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्रवण भक्ती. श्रवण भक्ती म्हणजे काय किंवा ती कशी केली जाते. भक्तीचे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये 9 प्रकार पाहिले. त्यातला पहिला प्रकार म्हणजे श्रवण भक्ती. तर भक्तीचा पहिला प्रकार श्रवण भक्ती आहे. तर शब्दाचाच अर्थ आहे हो, श्रवण म्हणजे काय? ऐकणे. तर काय ऐकायचे आहे हो आपल्याला? तर आपल्याला भगवंताचे चांगले कीर्तन, अभंग, नामस्मरण, त्यानंतर साधू संतांच्या कथा आपल्याला ऐकायच्या आहेत. तर श्रवण करणे म्हणजे भक्ती होय. तर माऊली काय म्हणतात, जे काही आपण ऐकणार आहोत त्याप्रमाणे आचरण करायचे आहे अशी धारणा आहे. पूर्वी गुरुगृही जाऊन शिक्षण घेत जात होते, पण आता तसं नाही आहे. आता गुरुगृही वगैरे काही राहिलेलं नाही आहे. तर श्रवण भक्ती सत्संगाशिवाय प्राप्त होणे कठीण आहे. त्यामुळे चांगल्या लोकांच्या संगतीत राहून आपल्याला परमार्थ करायचा आहे. तर श्रवण ही संपर्क साधण्याची मानवाची मूलभूत गरज आहे. परमात्म्याचे नामस्मरण व गुणकीर्तन ऐकणे ही भक्तीची सर्वात पहिली पायरी आहे.
भगवंताच्या गुणांचे श्रवणाने आपल्यामध्ये सत्वगुण मोठ्या प्रमाणात वाढतो. आपण जे काही नामस्मरण करतो, गुणकीर्तन करतो, ते स्वतः ऐकणे. माझे शब्द मी स्वतःच्या प्रमाणात ऐकतो, त्या प्रमाणात माझी भक्तीमध्ये वेगाने वेगाने मला यश भेटतं किंवा फलदायी होते. तर अशी ही श्रवण भक्ती आहे. तर खूप ही सोपी आहे ही श्रवण भक्ती करायला. जरी तुम्हाला नामस्मरण करायला वेळ नसेल तर तुम्ही श्रवण भक्ती जेव्हा कधी तुम्हाला वेळ असेल तेव्हा ऐकू शकता आणि ते ऐकून तसं आपलं आचरण बनवायचं आहे, तसं आपल्या चांगल्या गोष्टी आचरणात आणायच्या आहे, जेणेकरून आपल्यातला सत्वगुणसुद्धा चांगल्या प्रमाणात वाढेल आणि आपण सात्विक होऊ. तर चला फ्रेंड्स, अशा प्रकारे श्रवण भक्ती करता येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कीर्तन भक्ती, जे भक्तीच्या नवविधी 9 प्रकारापैकी दुसरा प्रकार आहे कीर्तन भक्ती. तर चला माऊली काय सांगतात, कीर्तन भक्ती कशी करायची ते ऐकूया. माऊली सांगतात, नवविधा भक्तीत कीर्तन ही एक भक्ती आहे. एखाद्या विषयात जर आपल्याला विशेष प्रगती करायची असेल तर त्यासाठी आवश्यक असते तो म्हणजे अभ्यास, आणि त्या अभ्यासालाच काय म्हणायचं, कीर्तन असे म्हणायचे आहे. तर माऊली काय म्हणतात हो, स्वतः स्वतः परमात्म्याचे गुणसकीर्तन म्हणजेच माऊली काय म्हणतात हो, स्वतः परमात्म्याचे गुणसकीर्तन करणे म्हणजेच कीर्तन भक्ती होय. तर कीर्तन भक्ती कशी केली जाते समजलं तुम्हाला? तर पुढे आता आपण एक अभंग ऐकूया. मग जो गाई वाडे कोडे, माझे चरित्र माझे पोवाडे, तयाची या मी पुढे पुढे चोहीकडे उभाची. माऊली म्हणतात, जेव्हा तुम्ही कीर्तन भक्ती कराल त्यावेळेस मी तुमच्या सोबत असणार आहे, सगळीकडे चोहीकडे मी तुमच्या सोबत असणार आहे. आता काय म्हणतात पुढे माऊली, वेगवेगळ्या पद्धतीने काव्य, संगीत, अभिनय आणि क्वचित नृत्य यांच्यासह सादर करीत असलेल्या भक्तिरसपूर्ण कथारूप एकत्रपात्री निवेदनाला कीर्तन असे म्हणतात. माऊली आता आपल्याला पुढे सांगतात कीर्तनाची व्याख्या, तर ऐकूया आपण ती. वेगवेगळ्या पद्धतीने काव्य, संगीत, अभिनय आणि क्वचित नृत्य यांच्यासह सादर करीत असलेल्या भक्तिरसपूर्ण कथारूप एकपात्री निवेदनाला कीर्तन असे म्हणतात. आणि हे करणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतो आपण, कीर्तनकार.
भारतातल्या सर्व प्रदेशात, सर्व भाषांत आणि सर्व संप्रदायात कीर्तन हा प्रकार आपल्याला पाहण्यास आढळतो. महाराष्ट्रात कीर्तनाची परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. येथे होणाऱ्या कीर्तनात नारदीय कीर्तन आणि वारकरी कीर्तन असे दोन मुख्य प्रकार आहे. नारद हा भारतातील आद्य कीर्तनकार आहे असे मानले जाते. नारद हा भारतातील आद्य कीर्तनकार आहे असे मानले जाते. आता वारकरी कीर्तन म्हणजे काय हो? जे आपल्याला आळंदीला आपण जर कधी गेलो तर तिथे आपल्याला आळंदीला कीर्तन ऐकायला भेटतं एकादशीच्या वेळेस, त्याला वारकरी कीर्तन म्हणतात. कारण ते वारकरी आलेले असतात, पायी पायी दिंडीमध्ये येऊन जागोजागी कीर्तन करतात, त्याला वारकरी कीर्तन असे म्हणतात. तर तुम्हा आम्हा सगळ्यांना कीर्तन हा प्रकार माहिती आहे. कीर्तन करणे हे सुद्धा भक्तीचा एक प्रकारच आहे. तर आपण कीर्तन करून सुद्धा भक्ती करू शकतो आणि आपल्यामधला सत्वगुण आपण वाढवू शकतो, सात्विक बनू शकतो आणि आपल्यामधला जो काही अहंकार, रज, तम हे गुण असतील ते आपोआप दूर होण्यास आपल्याला मदतसुद्धा होते, कारण भगवंत आपली मदतसुद्धा करत असतो. तर अशा प्रकारे कीर्तन भक्ती केली जाते. स्मरण भक्ती कशी असते, कशी केली जाते? आणि तर नवविधा भक्तींपैकी स्मरण भक्ती हा एक भक्तीचा तिसरा प्रकार आहे. आणि चला स्मरण भक्ती म्हणजे काय ते आपण थोडक्यात पाहूयात. आता स्मरण या शब्दाचा अर्थ काय हो? तर स्मरण म्हणजे आठवण काढणे. तर कुणाची आठवण काढायची हो? नातेवाईकांची की सगळी सोयऱ्यांची? नाही, आठवण काढायची ती त्या भगवंताची. आपल्याला चालवणारी कोणती तरी एक शक्ती आहे, म्हणजेच परमेश्वर आहे ना हो. परमेश्वर कसे आहेत तर सदैव आहेत व अत्यंत कृपाळू सुद्धा आहेत. हा, या सगळ्या गोष्टींचे नित्य स्मरण आवश्यक आहे. भगवंत कोण गरीब कोण श्रीमंत आहे हे नाही पाहत कधी, तर ते काय पाहतात तर कोण मनोभावे आपली भक्ती करतो हे भगवंत पाहत असतात. त्या भगवंताला सगळे लेकरं सारखेच असतात. जसे आपली आई आपल्या सगळ्या लेकरांवरती सारखं प्रेम करते ना हो, तसाच हा भगवंत आपल्या सगळ्यांवरती सारखं प्रेम करत असतो, सगळ्यांवरती हा समान प्रेम करत असतो. भगवंताचे नाम म्हणजेच अकारण कारुण्य. भगवंताच्या नामातच भगवंताचे सामर्थ्य आहे हो. म्हणूनच नामस्मरण सर्वात सोपे व अत्यंत सूक्ष्म साधना आहे.
उदाहरणार्थ भक्त प्रल्हाद, ध्रुवबाळ यांनी भगवंताचे स्मरण करून अढळपद प्राप्त केले हो. त्यांचं तर वय होतं का हो? प्रल्हाद बाळ छोटे होते तरी पण त्यांनी देवाचं नामस्मरण करून अढळपद प्राप्त केले. ही भक्ती करण्याची एक सर्वात सोपी पद्धत आहे. आपण पुढे एक अभंग ऐकूया. एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी, हरीसी करुणा येईल तुझी. तर अशा प्रकारे अगदी सोपे आहे स्मरण भक्ती. स्मरण करायचं, देवाचं नाम, देवाचं जप, देवाचा मंत्र ध्यानी मनी ठेवायचा आणि तो सदैव जपत राहायचा. याला काय म्हणतात? श्रवण भक्ती. तर तुम्ही श्रवण भक्ती सुद्धा करू शकता. दिवसातले 10 मिनिट वेळ काढून तुम्ही ही श्रवण भक्ती नक्की करू शकता. आता वंदनीय भक्ती ही नवविधा भक्तींपैकी एक प्रकार आहे. नवविधा भक्ती म्हणजे 9 प्रकारापैकी वंदनीय हा एक भक्तीचा प्रकार आहे. चला आता वंदनीय भक्ती म्हणजे काय याचा आपण अर्थ पाहूयात. वंदन करणे म्हणजे काय? वंदन करणे म्हणजे काय? तर वंदन म्हणजे नमस्कार करणे. कुणाला नमस्कार करायचा? तर त्या भगवंताला. म्हणजे चुकीच्या गोष्टींकडे झेपवणारे मन उचित गोष्टींकडे वळविणे. दिवसाच्या 24 तासांपैकी कमीत कमी 24 मिनिटे फक्त भगवंतासाठीच ठेवण्याचे बंधन म्हणजेच वंदन मर्यादा होय. वंदनाचा एक अविभाज्य व सुंदर प्रकार म्हणजे धूळ भेट. परमात्म्याच्या चरणाची धूळ हीच सर्वश्रेष्ठ विभूती. म्हणूनच भगवंताच्या सगुण साकार मूर्तीच्या चरणांना लावलेले गंध, परमात्म्याच्या हवनातील उदी अथवा परमात्म्याच्या तसबीसमोर लावलेल्या उदबत्तीची रक्षा कपाळाला व गळ्याला लावावी. त्यामुळे आपोआपच गळ्याच्या स्थानी असणारे विशुद्ध चक्र अशुद्धीकडून शुद्धीकडे प्रवास करण्यास तयार होऊ लागते. श्रीमद पुरुषार्थ ग्रंथाच्या प्रत्येक खंडातील प्रत्येक शब्द म्हणजेच साक्षात परमेश्वराच्या चरणांच्या धुळीचा एक कणच होय. हे शब्द मुखी असणे, मुखातून मनात शिरणे व मनातून कृतीत उतरणे म्हणजेच मर्यादा उदीचे ग्रहण करणे होय. तर समजलं फ्रेंड्स तुम्हाला वंदनीय भक्ती कशी केली जाते किंवा वंदनीय भक्तीचा अर्थ काय आहे ते.
अर्चन भक्ती म्हणजे काय? नवविधा भक्तींपैकी अर्चन ही एक भक्तीचा प्रकार आहे. तर चला अर्चन भक्तीचा अर्थ काय आहे ते आपण जाणून घेऊयात. नवविधा भक्तींपैकी अर्चन भक्ती हा एक भक्तीचा प्रकार आहे. भगवंताच्या साकार रूपाशी स्वतःचे घट्ट नाते स्थापन करण्यासाठी केलेला प्रयास, त्यासाठी केलेली प्रत्येक कृती म्हणजे अर्चन. परापूजा, मानसपूजा व मूर्तीपूजा हे तीनही अर्चन भक्तीचे प्रकार आहेत. तर तुम्हाला समजले असेल अर्चन भक्ती म्हणजे काय. आता यानंतर आपण पाहणार आहोत पाद सेवन भक्ती. पाद सेवन भक्ती ही सुद्धा भक्तीच्या 9 प्रकारापैकी एक प्रकार आहे. तर चला आपण पाद सेवन भक्ती म्हणजे काय ते पाहूयात. नवविधा भक्तीपैकी पाद सेवन भक्ती हा एक भक्तीचा प्रकार आहे. पाद संवहन भक्ती म्हणजे परमेश्वराच्या नियमानुसार, म्हणजेच कसं सत्य, प्रेम, आनंद, स्वतःचे इतरांशी आचरण ठेवणे. दासबोधानुसार व भगवद्गीतेनुसार पादसेवन म्हणजे भगवंताची चरणसेवा. पादसेवन या शब्दाचा अर्थ काय होतो? भगवंताची चरणसेवा करणे, याला पादसेवन भक्ती असे म्हणतात. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दास्य भक्ती म्हणजे काय. आता दास्य भक्ती हा 7वा प्रकार आहे नवविधा भक्तींपैकी. दास्य भक्ती म्हणजे काय हो? माझा स्वामी जेवढा समर्थ तसाच मीही होणार. म्हणजेच माझा परमेश्वर जेवढा दयाळू आहे, जेवढा परमेश्वर माझा चांगला आहे, तसा मी बनण्याचा प्रयत्न करणार. त्याच्या पायाशी राहून विनम्रपणे त्याच्या सर्व नियमांनी स्वतःला बांधून घेणे होय. दास्य भक्ती म्हणजे संपूर्ण शरीराची शरणागती. परमात्म्याचे दासत्व म्हणजे परमेश्वराचे प्रेम, निर्भयता व पावित्र्य या त्रिवेणी संगमाचे दास्यत्व स्वीकारणे, यालाच काय म्हणतात? दास्य भक्ती होय. यानंतर आपण पाहणार आहोत सख्य भक्ती म्हणजे काय. मानवाच्या जीवनात नित्य सोबत असणारा एकमेव परिपूर्ण मित्र म्हणजे भगवंत. तर सख्य भक्ती हा नवविधा भक्तींपैकी एक प्रकार आहे.
पुढे काय म्हणतात? प्रत्येक गोष्टीत आधी तो आणि मग मी हा भाव जागृत ठेवणे म्हणजे सख्य भक्ती. म्हणजेच कसं, जर आपण जेवायला बसलो तर आधी त्या भगवंताला नैवेद्य दाखवायचा आणि मग तो आपण ग्रहण करायचा. म्हणजेच कसं, आधी भगवंत आणि मग आपण, असा भाव निर्माण करणे. असा माझा जेव्हा भाव राहील तेव्हा ह्या सख्याचे प्रत्येक जीवावर असणारे निरतिशय प्रेम मला अनुभवता येईल. यालाच सख्य भक्ती असे म्हणतात. आत्मनिवेदन भक्ती म्हणजे काय पाहणार आहोत? तर आत्मनिवेदन भक्ती हा नवविधा भक्तींपैकी एक प्रकार आहे. आत्मनिवेदन भक्ती हा भक्तीचा नववा आणि शेवटचा प्रकार आहे. तर चला, आत्मनिवेदन भक्ती म्हणजे काय आपण पाहूयात. स्वतःच्या समग्र जीवनाचा, प्रत्येक श्वासाचा, प्रत्येक कृतीचा आणि प्रत्येक भावाचा नैवेद्य त्याला अर्पण करणे म्हणजेच आत्मनिवेदन भक्ती होय. नवविधा भक्तीत सांगितल्याप्रमाणे श्रवणमय, कीर्तनमय, स्मरणमय हे पहिले तीन प्रकार परमेश्वराच्या ठिकाणी श्रद्धा उत्पन्न करण्यास उपयोगी असतात. पादसेवन, अर्चन, वंदनमय हे प्रकार भगवंताच्या सगुण रूपाशी संबंधित आहेत व दास्यभक्ती, सख्य भक्ती व आत्मनिवेदन हे शेवटचे तीन प्रकार म्हणजे भक्तीतील आंतरिक भाव आहेत. या 9 पायऱ्या आहेत. नवविधा भक्तीमध्ये आत्मनिवेदन ही नववी सर्वात शेवटची पायरी आहे. भक्तीचा परमोच्च बिंदू असते. याला आत्मनिवेदन भक्ती असे म्हणतात.